आकार आहे का हे?
नाही, हे काय पैसा मॅनचे छोटे भाऊ आहे. हे पैसा मॅन आहे.
हे पैसा मॅन.
हो, म्हणजे मी. हे मी आहे.
तू पैसा मॅन आहे.
हो, म्हणजे आकार.
आकार.
आणि हे पैसा मॅनचे दोस्त.
बरं.
आणि त्यांनी पैसा मॅनचे सगळे पैसे उडवले. त्यांनी काय 2000चे नायकीचे शूज घेतले आणि काय काय होतं आणि 2 लाखचे हे ग्लोव्स घेतले.
का बरं 2 लाखाचे ग्लोव्ज का बरं?
कारण की ते आकारचे कंपनी बनलेले. हे सगळं आकारचे कंपनीचे.
आकार कंपनी म्हणजे कोण कोण येतं?
मी लिधान आलो जय, थांब, मी लिधान आलो जय, संकल्प, अधिराज, अधिराज, अजून काय, अद्वैत झाले.
एवढे तुमचे फ्रेंड्स मिळून कंपनी आहे का?
नाही.
हां.
काय टीम आहे त्यांची, त्याची कंपनी आहे हे. आकार कंपनीचे जॅकेट. ए किदे आई किदा होतो, आई किदा आहे तुझ्यावर?
राहू दे, राहू दे. मग आकार कंपनी मिळून काय करायचं तुम्हाला?
आई, खूप मोठं आहे ते.
आकार कंपनी मिळून काय करायचं?
खूप मोठी हॉटेल बनवायची आहे.
हो.
आणि हे आकारच्या हॉटेलमध्ये गेलं तर तिकडून हे सगळं खरीदलं.
हं.
आई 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 आई. आणि हे याचे चष्मा आकार कंपनीचे, हे सगळं आकार कंपनीचे, हे शर्ट, हे जॅकेट, याचे ग्लव्स आणि ते पण खूप महंगे आहे.
किती मोठे.
आणि याची हेअरस्टाईल आहे ना, ती आकार कंपनी चैनीच बनवली आहे.
तुझे स्वप्न किती छान आहे तरी, मोठे मोठे. तुला आवडतं?
हो.
स्वप्न बघायसाठी काय करायचं?
झोपून जायचं.
का बरं?
त्याने स्वप्न येतात ना.
पण मग उठल्यावर पूर्ण करणार ना, झोपल्यावर थोडी.
मग जग पूर्ण करायचे असले तर उठून जायचं.
आणि स्वप्न मोठे असतात म्हणून मोठं झोपायचं का?
हो.
हे कोणी शिकवलं तुला?
हे कोणीच नाही.
तू शिकलं का?
हो.